शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, आज मी 4 मे रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवतो. शेतकरी मित्रांनो, बाजार वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सकाळी टाईम आहे 8:30 वाजता आहे मित्रांनो. बाजार वगैरे आता भरायला सुरुवात झालेली आहे. तर मी तुम्हाला आता म्हणजे चोपड्या तालुक्यातील प्रख्यात असे छोटे मोठे व्यापारी व शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कसं आहे, शेतकरी वगैरे आता जोडी विकायला काही येत नाही, शेतकरी उलट आता खरेदी करायला येत आहे आणि व्यापाऱ्यांच्याच जास्त दावणी असतात म्हणजे चोपड्या बैल बाजारमध्ये. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका व लाईक करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओमध्ये बघू तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी नवीन काय आलेलं आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, बाजार वगैरे भरायला सुरुवात झाली आहे. फार असा मोठा बाजार आहे मित्रांनो हा शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या. पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार. इथला व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ दाखवतोय मित्रांनो. मी तुम्हाला छोटे शेतकरी व आदिवासी भागातील जे व्यापारी व छोटे शेतकरी असतील त्यांच्या जोडींची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ आजच्या खूप छान होणार आहे. पाहू शकता तुम्ही बाजार वगैरे एकदम फुल मोठा असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम असा तालुक्यातील बाजार आहे मित्रांनो हा. आणि आपल्या व्हिडिओला पण लाईक वगैरे करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओ छोटी जोडीची शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण माहिती विचारू. बघू आता काय किंमत आहे जोडीची. बघू शकता तुम्ही जोड वगैरे चॅनलच्या माध्यमातून, जोड पण चांगली आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगली अशी जोड आहे, छोटी शेतकऱ्याची जोड आहे. शेतकऱ्यांना छोटे मोठे व्यापाऱ्यांना विचारू आपण काय किमती आहेत काय नाही व दाताला कशी आहे काय नाही व गॅरंटी कशी भेटेल जोड्यांची, ती पण आपण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो तुम्हाला. व्यवहारमध्ये चालू आहे किंमत वगैरे.
कोण बोलिया? दही मांग्यो झोटनी में ईमानदारी मांगी.
तर मित्रांनो, मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्यांची माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही, इथं काही जे शेतकरी वगैरे आलेले असतात त्यांच्या जोड्यांची माहिती विचारू. काय किंमत दादा जोडीची?
1,20,000.
1,20,000 आहे का? दाताला कशी आहे?
पुरा गेला.
दाताला पूर्ण झाली आहे का? कामाला चालू आहे संपूर्ण? तर शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही, संपूर्ण कामाची गॅरंटी देत आहे. शेतकरी हो क्या आप? ऐसा का के रहने वाले हो आप? मालापूरचे आहे का? किती जोडे आहे? एकच जोडी आणली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता, मोठ्या मापाची जोडी, 1,20,000 सांगायचे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल असं आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जाईल. 1,20,000 रुपये किंमत सांगायची. मित्रांनो, आता कसं आहे, सीजन असल्यामुळे जी जोड तुम्हाला 70-80 हजार रुपयाला भेटत असेल तिची किमती वगैरे वाढलेली आहे. कारण की तुम्ही व्यापारींकडे जा का शेतकरीकडे जा, कारण की रेस थोडे एकदम तेजीला जे. आता हे शेतकरी मालापूरचे, यांची जोडीची किंमत 1,30,000 रुपये, कामाची संपूर्ण गॅरंटी देत आहे. नाव काय तुमचं? हा, रेवसिंग पावरा. कुठले मालापूरचे. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे रेवसिंग दादा? बोला, मोबाईल नंबर बोला ना.
तर मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा बरं.
72.
72.
76.
76.
77.
77.
83 37.
83 37. रेवसिंग बारेला का?
हो हो.
रेवसिंग बारेला यांची जोडी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी वगैरे जर करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना लवकरात लवकर तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करावा. तर तसं मी तुम्हाला छोटे मोठे शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. कमी रेटच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोड्या वगैरे आलेल्या आहे मार्केटला, पाहू शकता तुम्ही. क्या किंमत है इसकी दादा?
हैं?
क्या किंमत है?
65.
65,000.
देख ले किंमत, केड़े भी देख ले, बच्चे है.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही. लो ना, इधर लो ना. एक नंबर गोरे आहे मित्रांनो, छोटे छोटे गोरे आहे. दाताला कसे आहे?
आओ.
दात में कैसे है?
छः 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 दांत.
दांत में छे छे. गाड़ा वक्कर को चालू है?
देख ले, धुराई दी सब भी धूप के देंगे.
ऐसा है क्या? गाड़ा वक्कर फुल, एकदम फुल चालू है मतलब.
आओ आओ, एक खान पड़ेले.
वक्कर की गॅरंटी मिलेंगी? ऐसा है क्या? तर मित्रांनो, 65,000 रुपये किंमत है क्या?
आओ.
हो जाएगा व्यवहार में कम ज़्यादा?
आओ, है जैसे व्यवहार.
नाम क्या है तुम्हारा?
65 रुमाल.
नाम क्या है तुम्हारा?
रुमाल रे तुमरा कौन सा गाँव तुमरा?
हमारा नागलवाड़ी. तुम्हारा?
आणि ये नांगलवाडी.
हो, तुम्हारा?
रुमाल.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी देणार आहे.
आओ रे कोहणे दे कोहणे तुझ्या.
बघू शकता तुम्ही.
जान दे रे.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 65,000 रुपये किंमत आहे जोडीची. पाहू शकता तुम्ही, गोरे एकदम चांगले मित्रांनो. आदिवासी भागातील शेतकरी आहे, त्यांच्याकडे कसं आहे, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण, मोबाईल नंबर आहे तुम्हारे पास?
हमारे पास नहीं मोबाइल नंबर.
मोबाईल नाही आहे का? तर शेतकरी मित्रांनो, मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यांच्याकडे थोडा प्रॉब्लेम आहे टावरच्या. आदिवासी भागातील शेतकरी ते जसे म्हणजे जे छोटे मोठे शेतकरी असतील त्यांच्या पण जोडींची मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार. क्या किंमत है इसकी दादा?
दादा 65,000.
65,000 है क्या? चालू है सब काम को?
हाँ, सब काम.
ऐसा क्या? गारंटी मिलेंगी?
गारंटी मिल जाएगी.
ऐसा क्या? दांत में कितने कितने हैं?
छः छः दांत है.
दांत में छः छः.
ये पूरा है क्या? ये छः दांत है.
ये पूरा हो जाए ले आणि ये छः दांत है.
हाँ, छः दांत.
ऐसा है क्या? तर कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ, हो जाएगी.
ऐसा क्या? नाम क्या है आपका?
बदमाश.
ऐसा का? कुठले राहणार आहे?
धावडी.
दावडीचे. मोबाईल नंबर आहे?
हाँ है.
बोला.
7 7 7 7 44 11
60. 7. हां हां हां
7 9 7 0 1.
ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादांना त्यांना कॉन्टॅक्ट करा. बदमाश नाव आहे त्यांच्यावालं. तर त्यांना तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी जर करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही म्हणजे छोटे मोठे व्यापारी असतील तर त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जोड पाहू शकता, थोडी मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही. काय कोणी मागितली का काय तिचे पण विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा.
एक मांगाय ना.
नमस्कार. काय किंमत आहे जोडीची?
90,000.
90,000 आहे का? दाताला कशी आहे? दाताला पूर्ण आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जोड पाहू शकता. घ्या बरं इकडे. मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. इकडे या ना जोडी दादा.
बोल का.
तर मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेले सांगताय ते. शेतकरी आहे. शेतकरी का दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
कुठले राहणार आहे?
वरडी.
वर्डीचे आहे का? असं आहे का? तर गॅरंटी भेटेल संपूर्ण?
हो, बट्टी गॅरंटी.
मार्के बशा पड्याचे संपूर्ण मालात.
बट्टी गॅरंटी.
तुम्ही कितीपर्यंत मागताय जोडला मार्केटमध्ये?
मागितले 65,000.
65,000.
आम्ही 90,000.
असं आहे का? आपण 90,000 सांगितले म्हणजे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 65,000 रुपयाला ही मोठ्या मापाची जोड मागितली गेली मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो आणि मीडियम रेटमध्ये सांगता येते थोडेफार, कारण की जास्त रेट थोडाफार सांगायचा असतो. समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये एक दोन हातमध्ये कमी होऊ शकतं. तर नाव सांगा तुमचं.
काशीनाथ पांडुरंग पाटील.
कुठले राहणार आहे? वर्ल्डीचे.
वरडी.
मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
59.
हा.
64 61 85.
असं आहे का? तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर 90,000 रुपये फायनल किंमत आहे. बघू शकता तुम्ही, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर चला मग, तुम्हाला आपण छोटे मोठे जे शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, काही जे म्हणजे बाजारात ते छोटे शेतकरी असतील त्यांच्या पण जोडींची माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एक खिल्लार जाती जोडी. हिची काय किंमत दादा जोडीची? 1 लाख, 1 लाख 30 आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? असं आहे का? गॅरंटी भेटेल? घरची आहे आपली? शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी आहे का? तर मित्रांनो, शेतकरी ते दादा ते बघू शकता तुम्ही. दाताला कशी दादा? दाताला पूर्ण झाले, सहा सहा दात आहे का? दाताला पूर्ण झाले, करदात आहे मित्रांनो. म्हणजे जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, पूर्ण झालं सांगताय ते, पण दाताला करदात जोडी आहे. जोड मोठ्या मापाची आहे मित्रांनो. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे. 1,30,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त. असं का? नाव काय तुमचं? असं आहे का? राहणार कुठले? गोमावलचे. मोबाईल नंबर आहे दादा? बोला बरं. मित्रांनो, जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि तुम्हाला 77 61 68 97 17 45. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, 1,30,000 रुपये किंमत सांगायची आहे. घेण्या देण्यामध्ये कसं आहे, होऊन जातं कमी जास्त, कारण की जाळ रेट मार्केटला तेजी असल्यामुळे एवढा जाळ रेट वगैरे सांगायचा असतो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बाजारमध्ये एकदम चांगले चांगले जोडे आलेले आहे मित्रांनो. यावेळेस बाजार पण असा फुल असा मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो, चोपडा बैल बाजार. त्या वेळेला मी तुम्हाला कमी रेटच्या पण जोड्या दाखवलेल्या होत्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, आपण हे नागोर जातीची बैलजोडीची पण माहिती घेणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा मित्रांनो कशी आहे, पूर्ण एकदम हाईटला पण चांगली आणि टग्गर जोडी आहे. ज्या शेतकऱ्यांना जर नागोर जातीची जर म्हणजे आवड असेल तर ते पण म्हणजे नागोर जातीची बैलजोडी पण घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही जोडी वगैरे, हाता पायांमध्ये संपूर्ण जोडी चांगली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
1,20,000.
काय किंमत दादा जोडीची? काय किंमत आहे जोडीची?
मुलाखत.
हो, घेतली का? बोला ना, किंमत काय?
1,20,000.
1,20,000. दाताला कशी आहे?
दाताला एक एक ते जुगले.
दाताला पूर्ण जुळले आहे का?
हा.
हा, सगळं गॅरंटी आपली जोडची पूर्ण?
गॅरंटी फुल.
गाडा वखर?
सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी भेटेल. मार्क्या भाषा संपूर्ण मालक तुम्ही?
सर्व मालक आम्ही.
1,20,000मध्ये काही कमी जास्त होऊन जाईल?
हा, होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल का?
हा.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 1,20,000 रुपये किंमत सांगायची. नाव सांगा दादा तुमच्या.
समाधान आधार पाटील, राहणार खडके खुर्द.
असं आहे का? तर मोबाईल नंबर आहे का दादा?
हा.
बोला.
96 99 92 5549.
5549. मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. 1 लाख किती सांगितलं दादा?
1,20,000.
1,20,000 सांगायचे. त्याच्यामध्ये जर शेतकरी हां हां फायनल 1 लाखामध्ये देऊन टाकू म्हणजे.
80,000ला मागते. फायनल 1 लाखामध्ये द्यायची.
तर मित्रांनो, जोड बघा, खात्री करा. मोठ्या मापाची जोडी, नागोर जातीची जोड आहे का नाही दादा? तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. 80,000 रुपयाला जोड मागितली गेलेली आहे. पाहू शकता तुम्ही, आपले शेतकरी दादा आणि ते मित्रांनो बघू शकता तुम्ही. कारण की एक वेळेस म्हणजे जेव्हा म्हणजे शेतकरी आणि शेतकरी जेव्हा समक्ष मागायला तो तेव्हा म्हणजे कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. जसं म्हणजे आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.